एका उंच जोत्यावर हा वाडा बांधलेला आहे. वाड्याला दोन दालने आहेत. त्यातील मोठ्या दालनाला मुख्य दरवाजा व दिंडी, चोर दरवाजा असे दोन दरवाजे आहेत. खाली भला मोठा चौथरा आणि त्यावर बांधलेली ही इमारत दोन खोल्यांमध्ये विभागलेली आहे. ही इमारत गडावरील मुख्य वाडा आहे. आपण प्रथम पडक्या वाड्याकडे जावे. वाड्यातील लाकडी खांब, दरवाजांच्या चौकटी, तुळ्या, छप्पर आज अस्तित्वात नाहीत, पण त्यांच्यासाठी दगडी भिंतीत केलेल्या खाचा पाहायला मिळतात. वाड्याच्या पुढे एका औदुंबराच्या झाडाखाली काही देवतांच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. हा किल्ला कोणी व केव्हा बांधला हे ज्ञात नाही, पण गडाच्या बांधणीवरून या गडाची डागडुजी फेररचना शिवाजी महाराजांनी केली असावी.
आग्र्याहून सुटका झाल्यावर शिवाजी महाराज राजगडावर पोचले. तेथून रांगणागडाला घातलेला वेढा उठवण्यासाठी महाराज अकरा एप्रिल सोळाशे सदुसष्टला या भागात दाखल झाले. रांगणाचा वेढा उठवून तेरा मे सोळाशे सदुसष्ट रोजी महाराज मनोहर गडावर गेले. तेथे त्यांनी पंधरा जून सोळाशे सदुसष्टपर्यंत म्हणजे तब्बल चौतीस दिवस मुक्काम केला. पुढील काळात मनोहर मनसंतोष गडाचा ताबा कोल्हापूरच्या छत्रपतींकडे गेला. अठराशे चौतीसमध्ये गडावर गडकऱ्यांनी बंड केले. ते मोडण्यासाठी छत्रपतींनी आपल्या सरदारांना पाठविले. त्यांनी बंडाचा बिमोड केला. पण पुढील काळात बंड वारंवार होऊ लागल्यामुळे बंड मोडून काढण्यासाठी छत्रपती शहाजी महाराज स्वतः अठराशे छत्तीस साली गडावर चालून आले. त्यांनी गडकऱ्याला अटक करून गडावरील दोन तोफा नेल्याची नोंद आहे. अठराशे अडतीसमध्ये छत्रपती शहाजी महाराज यांच्या निधनानंतर गडावर गडकऱ्यांनी पुन्हा बंड केले. ते मोडण्यासाठी छत्रपतींनी आपल्या सरदारांना पाठविले. त्यांनी बंडाचा बिमोड केला व बंडकऱ्यांना अभय दिले. इसवी सन अठराशे चव्वेचाळीसमध्ये इंग्रजांविरुद्ध झालेल्या बंडात मनोहर मनसंतोष गडाने इंग्रजांना जेरीस आणले. या बंडाचा सूत्रधार फोंड सावंत तांबुळकर याने सावंतवाडी संस्थानाच्या युवराज अनासाहेब यांना सावंतवाडीच्या राजवाड्यातून पळवून मनोहर गडावर आणून ठेवले व त्यांच्या नावाने आजूबाजूच्या परिसरात वसुली केली. त्याचप्रमाणे बंडवाल्यांनी मनोहर गडाच्या परिसरात स्वतःचा दारुगोळा बनविण्याचा कारखाना सुरू केला. त्यात तयार होणारा माल सामानगड, रांगणा इत्यादी किल्ल्यांवर इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी पाठविण्यात आला. या सर्व घटनांमुळे इंग्रजांनी जनरल डेला मोंटी व कर्नल औट्राम यांना मनोहर गडावरील बंडाचा बिमोड करण्यासाठी पाठविले. त्यांनी केलेल्या कुलपी गोळ्यांच्या माऱ्यात गडाच्या तटबंदीला भगदाड पडले. सव्वीस जानेवारी अठराशे पंचेचाळीस रोजी बंडकरी गड सोडून पळून गेले. इंग्रजांनी मनोहर मनसंतोष गडाच्या पायऱ्या उद्ध्वस्त केल्या.